तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे दामाजी नगर जिल्हा परिषदेचे महावीर ठेंगील तसेच पंचायत समिती बोराळे गणासाठी सारिका दसाडे यांच्या प्रचाराची सांगता सभा सिद्धापूर, अरळी तसेच नंदूर इथं पार पाडल्या. यावेळी काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सिद्धापूर येथील सभेत छावा संघटनेच्या पाठिंब्याची प्रत बालाजी धनवे यांनी उमेदवारांना दिली. अरळी इथंही चर्मकार संघटनेच्या पाठिंब्याचं पत्र उमेदवारांना देण्यात आले. पंढरपूरच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौभाग्यवती प्रणिती भगीरथ भालके यांचा सत्कार सिद्धापूर ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. त्यानंतर सौभाग्यवती भालकेंनी नदीचा पाणीचा प्रश्न सोडवण्यासाठी होणारा विलंब, घरकुलांच्या बाबतीत होणारा नागरिकांना त्रास याचा पाढा वाचला. रेशन धान्यांच्या संदर्भातील विविध प्रश्नांवर उहापोह करण्यात आला. त्याचप्रमाणे तालुक्यातील रस्त्यांच्या प्रश्नांना हात घातला. अशा प्रकारे सौभाग्यवती भालकेंनी प्रहार करत तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार यांना निवडून आणून आपल्या मतदारसंघाचा विकास करण्याचं अभिवचन दिले. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांसह मतदार उपस्थित होते.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय छावा. खर तर हा माईक आणि मी असं पहिल्यांदाच समजा आणि पहिल्यांदाच मी माईकवर बोलतोय आणि माझ्या मित्र परिवारांना माहीत आहे. आणि मी आता उपोषणाला बसलो तर तहसीलदारला माझ्या त्या झेंडापत्र आणलं होतं की माझी तयारी आहे. आणि आता आपले पालकमंत्री काय म्हणतात बघा, हा विचार करून आपल्याला मतदान करायचं आहे.
आपलं शासन गेलं कंपनीवर, आता बघितलं काय होतंय. आधी लाख म्हणलं मोदी आले, नरेंद्र मोदी आलो, आता अच्छे दिन आले, घ्या अच्छे दिन. 24 रुपयाचं दूध 16 रुपये आले, घ्या अच्छे दिन. आता प्या दूध घरीच, हे कोण करा. ही सगळी झाली 22 रुपये, दूध परत 16 रुपये घ्या. आमच्या समाज बांधव गेलं, समाज बांधव म्हणजे आरक्षण मिळणार आहे. आता घ्या आरक्षण.
एवढी अशी टिंगल जर एक पालकमंत्री करत असतील तर त्यांना घरी बसवा आणि आपले महावीर आप्पा ठेंगील यांना जिल्हा परिषदमध्ये पाठवा आणि आपल्या सारिकाताई दसाडे यांना पंचायत समितीमध्ये पाठवा. धन्यवाद.
वर्ग सगळे काम करणारे, टेंडर घेऊन काम करणारे उमेदवार आहेत आणि त्यांचा आम्ही झेंडा घेऊन 15 वर्ष पंचायत समितीला म्हणा, दामाजी कारखाना म्हणा, झेडपीला म्हणा, आम्ही स्वतः सगळे पळून काम केले. त्यांचं कनेक्शन फक्त गावातले पुढारी लोकांशी आणि त्यांचं तेवढाच संपर्क आहे, जनसंपर्क त्यांचा नाही. गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये आता भारत नानांना आम्ही जर हात केला तर 999 गाडी कुठं पण थांबत होती. आता 100 नंबरला हात करून बघा गाडी थांबते का, धुरळा उडवत जाते. तसं का निवडून द्यायचं? भारत नाना यांच्यासाठी आपण यांना निवडून द्यायचंय. विरोधक म्हणजे सिद्धापूरमध्ये काम काय झालं तर 3 टर्म हॅट्रिक आमदारांना सिद्धापूरमध्ये 33 केवीचं वीज बोर्ड आणलं. गावात पाण्याची सोय नसताना 15-16 बोरवेल मारून मोटरापासून पाणी ग्रामपंचायत मार्फत या ठिकाणी नाना असताना केलेलं आहे. हायमोटची कामं झालेली आहेत. असं किती मातुर्लिंग गणपतीचं ब दर्जा करून 2.5 कोटीची निधी आलेली आहे. वक्षीत देवस्थानला 25 लाख रुपयाची निधी आलेली आहे. असं बहुत कितीतरी कामे आहेत की नाना असताना ग्रामपंचायतकडून ही सिद्धापूर गाव पहिल्यांदाच असेल की नाना यांच्या कारकिर्दीमध्ये गाव ग्रामपंचायतकडून कॉन्क्रीट म्हणा, गटरी असं गावातनं जाता येत नव्हतं, एवढ्या गटरीची व्यवस्था होती ताई. पण आज हा सिद्धापूर गाव अंडरग्राऊंड गटरे आहे. तालुक्यात पहिला गाव असेल प्रत्येक अंडरग्राऊंड गटर आहे, सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आहे. सगळं सुविधा ह्या नानाच्या आशीर्वादाने ग्रामपंचायत संतोष वर्गीय मेट्रो सरपंच असताना ही सगळी कामे झालेली आहेत. आणि आता बघा, मी रोज मंगळवारला कामाला जातो. बोराळे मंगळवेढा रस्ता पूर्णपणे खराब आहे. ज्यावेळी विधानसभा जाहीर झाली त्यावेळी 2-3 JCB आल्या, निंगेरवाड्यापासून ते मुंडवाडी फाट्यापर्यंत उकरून ठेवले रस्ता. नंतर विधानसभा झाल्या, आमदार साहेब निवडून आले, संपला विषय, काम बंद झालं. आता झेडपी लागली, पंचायत समिती लागल्या म्हणून परत 2-3 JCB चालू आहे आणि परत आता उकरायचं, परत त्याचा निकाल करायचं, परत बंद करून ठेवायचं. असं सर्वसामान्य जनतेचा कुठलेही प्रश्न या ठिकाणी त्या बीजेपी सरकारला पडलेला नाही. लाडकी बहीण योजना चालू केली. लाडकी बहीण योजना चालू करताना कसं पण कुठल्याही परिस्थितीत सर्वांना अप्लिकेशन करायला लावून डायरेक्ट त्यांनी इलेक्शनच्या अगोदर पैसे सोडले. मग आता eKYC करा, डॉक्युमेंट अपलोड करा, गाडी आहे ती का, ही आता का चौकशी करायला तुम्ही? सिद्धापूर गावातील नाही म्हटलं तरी 5-6 महिन्याचे त्या गेल्या महिन्यातले हप्ते आलेले आहेत. मग मतदान घेताना बहिणी चालते तुम्हाला, आता डॉक्युमेंट अपलोड करा, KYC करा, KYC करून देखील सुद्धा काही या ठिकाणी पैसे आलेले नाही. मग सर्वसामान्य ह्या बहिणीचं दिशाभूल करून त्यांचे मतं घ्यायचे आणि नंतर त्यांना विसरून द्यायचं, असं हे बीजेपी सरकारचं काम आहे.
सौ बालकेताई यांनी काय बोराळमध्ये नव्हते, परंतु भगीरथ दादा होते त्यावेळेला आपण भाषण बोराळमध्ये केलं. खरात भाऊ, सलगर भाऊ आणि आपल्या गावचे संचालक शिवानंद सोनगे, तसेच ते सिद्धापूरचे माझे बरेच विद्यार्थी आहेत. पण मला रिटायर होऊन 19 वर्ष झाली, आज मला सुद्धा त्यांचे चेहरा ओळखू येत नाही, परंतु ते विद्यार्थी मला ओळखत असतील.
बोराळमध्ये भाषण करताना मी काय कोणावरती टीका केली नाही, कोणावरती टीकाही करणार नाही. फक्त ताईने एक जाता जाता मला सांगायची एवढी इच्छा आहे माझी, त्यांचं अतिशय प्रेमळ गाव म्हणजे बोराळ, हे त्यांना मान्य करावं लागेल. ज्या लोकांना त्यांना मदत केली त्या लोकांनी आज त्यांच्याजवळची संगत सोडलेली आहे. काय तुम्हाला एक दोन वेळीचं वाक्य मी समजावून सांगतो. कोण कुणाचा नाही जगती, संकट समयी कोणी न येती. कोण कुणाचा नाही जगती, संकट समयी कोणी न येती. बालपणाचा मित्र परंतु वेळ प्रसंगी म्हणे कोण रे तू. ही आज प्रत्येक गावामध्ये तशी दशा झालेली आहे. तुम्ही आज एवढं प्रचंड मताने निवडून आला म्हणजे तुम्हाला तुमच्या सासऱ्याचा आशीर्वाद आहे. तुम्ही तुमच्या मनाला काही जरी समजलं तर भारत नाना कैलासवासी भारत नाना बालकेच आहे. मी त्यांच्या समवेत ज्या वेळेला बोराळमध्ये त्यांची गाडी पहिल्यांदा आली त्यावेळेला गावकरी गुरुजी आणि चौगुले गुरुजी कोण आहेत म्हणणारा माणूस, तर त्यातला चौगुले गुरुजी मी आणि गावकरी गुरुजी इथं बोराळमध्ये होते. तर सांगायचं एवढंच की जे माणसं आज आहेत आणि रात्रीपासून मला पुन्हा काहीतरी सांगतात की आपल्या गावचा आहे, गावचा आहे, गावचा आहे, आपला गावचा. मग आपण शाळेमध्ये ज्यावेळेला जातो त्यावेळेला म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, आपण त्यावेळेला म्हणतो. मग हे दुजाभाव कशाला करता तुम्ही? तुम्हाला जे करायचं त्यावेळेला करा. तसं काय चौगुले गुरुजीला तुम्ही सांगितले आणि असे काहीतरी भाषा वापरून त्याच्यामध्ये काहीतरी फरक पडेल असं ते काही होणार नाही ते. पण सिद्धापूरच्या व्यक्तींना मी कळकळीची विनंती करून सांगत आहे, ह्या ज्या दोन व्यक्ती तुमच्या समोर उभा राहिलेल्या आहेत यांना आपण हां ठेंगील महावीर शिवाजी आणि दसाडे सारिका गणपती. लोकांना वाटते ह्या खेडेगावातले आहेत, हे काय बोराळचे आहेत. बोराळचं सगळं आयुष्य गेलं, सगळे पुढारी तिथलेच आहेत. एका घरात दोन पुढारी असले तरी त्याला काय नामत आपणाला येत नाही, कारण मी बोराळचंच आहे. परंतु मी ज्या वेळेला सर्व्हिसला लागलो त्यावेळेला कागष्ट, आरळी, सिद्धापूर, बोराळे आणि ब्रह्मपूरला तिथं माझा शेवट झाला. मुख्याध्यापक मी तिथं 6 वर्ष होतो, पण माझी एक दिवससुद्धा तिथं रजा नव्हती. तिथं सिद्धापूरच्या लोकांना माझा जवळजवळ परिचय आहे. पण तुम्हाला हात जोडून आणि तुम्ही विनंती करतो मी तुम्हाला, ह्या दोघाला तुम्ही भरघोस मताने निवडून द्यावं आणि एवढी माझी तुम्हाला कळकळीची आहे. आता बोलण्यासारखं खूप आहे, पण बाकीचे व्यक्ती बोलणारे असतात. बोलण्यापेक्षा आपण मनाने ठरवायचं आज गेल्यानंतर आपल्या गावात एक चौगुले गुरुजी सर्व्हिसला होते आणि आम्ही त्यांची प्रामाणिकपणे ज्या विद्यार्थ्याची सेवा केली, हे सुनगे सर आहेत, त्यांना त्यावेळेला ह्याचं कारखान्याचे ज्यावेळेला इलेक्शन लागले त्यावेळेला माझ्याकडे आले ते म्हणजे तुम्हाला आपल्या बोराचं मतदान आहे, तुम्हाला भरपूर मिळेल, काय वांधा नाही म्हटले त्याचं.
आम्ही काय कुणाचा पक्षपात केला नाही, कुठल्या जातीवरती भेदभाव केला नाही. शिक्षक एक जात असे प्रामाणिक आहे, त्यांना फक्त तिच्या खिशात कागदाशिवाय काही नसते. आता लोकांनी त्यांना किती आपण सांगायचं, किती त्यांना आपण हे करायचं, त्यांचं मत आहे. आता एक दोन दिवस गेलं का लाखोनं पैसे ते वाटत जातील, हे करतील. परंतु दसाडे गुरुजी आले होते, आपल्या घरी बसले होते, त्यांनी असं नोटाचं बंडल केलं. इथं आमचा विठू चौगुले सोनगे साहेब ह्यांना माहिती आहे त्याला. आम्ही म्हणले एक रुपयाला सुद्धा धक्का लावणार ना, आम्ही फक्त प्रामाणिक तुमची सेवा करू म्हणले. आणि किती दिवस आपणाला जाणार आहेत, 1000 दिले, 2000 दिले, 10,000 दिले, 25,000 दिले. मग मला म्हणायचं आहे, ह्या भालके ताईंनी जर पंढरपूरला सगळे जर असलं तरी त्यांची इस्टेट पुरली नसते आज. खरं खोटे ताई, इस्टेट विकूनसुद्धा पैसे वाटले तर पुरले नसते ते. परंतु त्यांचं वागणं आणि त्यांच्यापेक्षा भारत नानाचा त्यांच्या पाठीमागं आशीर्वाद आहे. आणि तुम्हाला ताई महत्त्वाचं सांगतो, मी बोराडच्या स्टँडवर ज्यावेळेला तिथं भाषण केलं त्यावेळेला मला भगीरथ दादांनी समोर बोलवलं, खरात नाना होते जवळच तिथं, गुरुजी ते तुमच्या दोन वेळी मला पुन्हा एकदा सांगू, माझ्या काय लक्षात राहिलं नाही म्हणजे. पुन्हा मी एकदा त्यांना सांगितले, ते सांगितलं त्यांना.
त्या सर्व क्रांतिकारकांना या ठिकाणी अभिवादन करतो. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, जिल्हा परिषद गटाचे उमेदवार महावीर ठेंगील, त्याचबरोबर पंचायत समिती गटाचे उमेदवार सारिकाताई दसाडे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. आज सिद्धापूर गावासाठी जे काही चारी बाजून रस्ते आहेत त्या रस्त्यांचा विचार करा मित्रांनो. आज तुमच्या गावाला येण्यासाठी कुठला रस्ता चांगला आहे तुम्हीच सांगायचं. जो माचणूरवरून येणारा रस्ता असेल, माचणूर, राटेवाडी, तांदर्डी, तांदूळ, सिद्धापूर हा रस्ता असेल किंवा बोरावरून सिद्धापूर येणारा रस्ता असेल, सिद्धापूरवरून तांदूळ तुमच्या नदीच्या पलीकडे जाणारा रस्ता असेल, याचबरोबर तालुक्यातील पूर्व भागातील जे रस्ते असतील या रस्त्या संदर्भात भावी आमदार, चालू आमदार असतील किंवा महागडले जे नेते असतील, या लोकांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी 8-10 वर्षामध्ये काम केलेलं नाही. हा रस्त्यांचा प्रश्न सुटला पाहिजे मित्रांनो, कारण ज्या तालुक्यामध्ये तुम्ही ठेकेदार म्हणून मिरवताय, आज तालुक्याचे ठेकेदार या ठिकाणी आमदार साहेब आहेत आणि सब ठेकेदार या ठिकाणी भावी जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी उभारले आहेत, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं रस्त्याचं काम या ठिकाणी चांगल्या प्रकारचं झालेलं नाही.
आज आपली गावं नदीकाठच्या भागातले आहेत. तांडूर, तांदोडी, सिद्धापूर, राहटेवाडी या भागामध्ये जवळजवळ प्रत्येक गावामध्ये 80, 90, 100 या ठिकाणी घरकुल मंजूर आहेत. आज तुमच्या सिद्धापूर गावामध्ये जवळजवळ 112 घरकुल मंजूर आहेत, परंतु 112 घरकुलमध्ये एकाही घरकुल धारकाला या ठिकाणी मोफत वाळू या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. आज शासनाने GR काढला, परंतु कुठल्याही माझ्या घरकुलवासियांच्या घरासमोर या ठिकाणी एक वाळूचा कण या ठिकाणी आलेला नाही. आणि अशा प्रकारची जर कामं करत असतील तर आपण कुठल्या तोंडाने या ठिकाणी त्यांना मत द्यायचं आहे? त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या गावामध्ये भूमिहीन शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आज या नागरिकांना या ठिकाणी मोफत रेशन मिळत नाही. अनेक नागरिकांच्या तक्रारी या ठिकाणी प्रहारच्या माध्यमातून असेल, शिवसेनेच्या माध्यमातून असतील, ते तुमच्या अमोक्षित काकणकी जे तुम्ही तुमच्या गावचं प्रतिनिधित्व करतायत त्यांच्याकडे अनेक तक्रारी आल्यात, परंतु त्या नागरिकांना रेशन या ठिकाणी मिळत नसल्यामुळे या ठिकाणी आम्हाला झगडावं लागतंय. जवळजवळ 100-150 लोकांच्या तक्रारी तुमच्या आमच्यापर्यंत आल्यात. आज तालुक्यामध्ये 1000-1500 लोकांना जे भूमिहीन लोक आहेत त्या लोकांना या ठिकाणी रेशन मिळत नाही. हा रेशनचा कोटा वाढवून घ्यायचा, त्या लोकांना रेशन मिळवून देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी तहसील तालुक्याच्या नेत्याचं आहे. परंतु हे तालुक्याचे नेते सर्वसामान्य प्रश्नावरती बोलायला तयार नाहीत, सर्वसामान्य प्रश्न सोडवायला तयार नाहीत. फक्त एवढा निधी आला तेवढा निधी आला तो कागदावरच आला, परंतु सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नापर्यंत तो पोहोचला नाही. आज सीतापूरच्या माळावरती या ठिकाणी गावठाण असेल, गायरान असेल, या गायरानावरती तुम्ही आयुष्यभर या ठिकाणी कष्ट करून त्या ठिकाणी घरं बांधले, परंतु ती जागा तुमच्या नावावर नसल्यामुळे भविष्य काळामध्ये ती त्या ठिकाणचे घरकुल किंवा ते जी घरं बांधले ती घरी पाडू शकतात. या संदर्भात अनेक वेळा जीआर निघाले. आज पालकमंत्री येतोय, वेळोवेळी आश्वासन देतोय, परंतु ही जी घरं बांधलेत ती घरं कायम करण्याचा या ठिकाणी कुठल्या प्रकारचा निर्णय या ठिकाणी पालकमंत्र्यांनी घेतलेला नाही. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आमची नाही, ही निवडणूक तुमची आहे. कारण तुमचे प्रश्न या ठिकाणी सोडवून नसल्यामुळे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी निवडणुकीला उभारावं लागतंय. आणि हे जर प्रश्न सोडवायचे असतील तर या ठिकाणी आपल्याला या नव्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. याचबरोबर आज आम्ही अगोदर बच्चू कडू साहेबांनी या ठिकाणी तुमच्या गायरान संदर्भातला जे काही घरकुलचा विषय असेल या संदर्भात अमोक्षित काकांनी यांनी अनेक वेळा निवेदन दिले, बच्चू कडू साहेबांना निवेदन दिले, त्याचबरोबर सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत यांना सुद्धा निवेदन दिलेत आम्ही, आणि आमच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला न्याय देण्याच्या ठिकाणी आम्ही काम करतोय. आज हा उच्च स्तरावरचा जरी प्रश्न असला तर या प्रश्न सोडवण्याचं काम या ठिकाणी तालुक्याच्या नेत्याचं काम आहे. परंतु आमदार साहेब अशा कुठल्याही सर्वसामान्यांच्या प्रश्नांना हात घालायला तयार नाही.
आज 5,000 कोटीचा निधी या ठिकाणी तालुक्यासाठी आणला म्हणून त्या ठिकाणी तालुक्यामध्ये मिरवतात. परंतु जे काही सर्वसामान्यांचे छोटे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती या ठिकाणी तोडगा करण्याचं काम या ठिकाणी तालुक्याचे आमदार करत नाहीत. आणि हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी सर्वसामान्यांच्या जनतेमधून जे काही आमचा उमेदवार उभा राहिलेला आहे त्या सर्वसामान्यांच्या जनतेमधून निवडून आणून आपल्याला या ठिकाणी सर्व प्रश्न सोडण्याचं काम या ठिकाणी आगामी काळामध्ये करणार आहे. त्यामुळे माझी शिवसेनेच्या वतीनं, त्याचबरोबर सर्व या ठिकाणी छावा संघटनेच्या वतीनं आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं सर्वांना माझा मानाचा मुजरा करतो. कारण ह्या लोकांना जर निवडून नाही दिलं तर हे प्रश्न आपले तसेच राहणार आहेत. कारण हे प्रश्न मांडण्याची तयारी या लोकांची नाही आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला ह्या लोकांना या ठिकाणी निवडून द्यावं लागणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 7 तारखे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.